ऊस लागवडीत होणार 25% घट, तर दुष्काळी स्थितीचा पुढील हंगामावर परिणाम शक्य. विदर्भात वादळी पाऊस तर गारपिटीचा पिकांना मोठा फटका. वाशिम जिल्ह्यात झाले नुकसान, तर पीक पंचनाम्याची केली गेली आहे मागणी. दुष्काळी स्थितीतही डाळिंबाची निर्यात, तर मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रयोगशीलतेने जगवल्या बागा, उत्पादनात सुद्धा यश. हिंगोलीतील हळद दर हा 15,000 ते 17,500 रुपये. हंगामातील नवीन हळदीची मोठ्या प्रमाणात वाढली आवक. सद्यस्थितीमध्ये विदर्भ मराठवाड्यात पाऊस तर गारपिटीचा इशारा कायम. विदर्भातील वादळी पाऊस, गारपिटांचा पिकांना मोठा फटका. जिल्ह्यामधील 8382 केंद्रावर होणार मतदान. लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाकडून आवश्यक तयारी पूर्ण. शेतकऱ्यांच्या बचत खात्यावरील निर्बंध उठवा, SBIच्या सक्तीने पीक कर्ज वसुलीमुळे शेतकरी अडचणीत. केळीचे व्यापाऱ्याकडून यावलमध्ये कमी दराने खरेदी, तर जाहीर दरापेक्षा तब्बल 700 ते 800 रुपयांची तफावत. सद्यस्थितीमध्ये कळमना बाजारात सुद्धा हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा झाल्याचे दिसून येत आहे. याचबरोबर कैरीची आवक सुद्धा स्थिर आहे. सद्यस्थितीत लिंबासह काकडी, टोमॅटोला मागणी वाढली. दरामध्ये सध्या चढ उतार, तर कलिंगड संत्र्यांची सुद्धा आवक जास्त. त्याचबरोबर जालन्यामध्ये मोहरी, चवळी, गुळाची सुद्धा आवक वाढली. सोलापुरात कलिंगड, खरबुजाला उठाव, तर दरात सुद्धा सुधारणा. त्याचबरोबर कांदा दर जैसे थे. एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्माला जन्मठेप. लखन भैया बनावट चकमक प्रकरणी हायकोर्टाचा निर्णय. घड्याळ वापरा पण अटी लागू, अजित पवार गटाला सर्वोच्च निर्देश. चिन्हाबाबत द्यावा लागणार खुलासा. शरद पवार गटाचे नाव चिन्ह कायम. काजूसाठी पीक विमा आवश्यक, हवामानाचाही उत्पादनावर परिणाम, शेतकऱ्यांना पाठिंबा द्यावा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.